नमस्कार. तर आज ना चिल्ड्रन डे असल्यामुळे श्रीच्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेसचं कॉम्पिटिशन होतं. त्यानिमित्ताने थोडासा वेगळा असा लुक द्यायचा होता, पण काय लुक द्यावं असं समजत नव्हतं, कारण वेगवेगळे लुक पाहिले, त्यामध्ये हा लुक मला खूप आवडला, कारण युनिक होता, थोडासा वेगळा होता, म्हणून ट्राय केला. आता इंग्लिश मिडियमची स्कूल म्हटल्यानंतर अशा पद्धतीचे वेगवेगळे कॉम्पिटिशन तर असतातच. आपल्या काळात तरी अशा काही गोष्टी घडलेल्या नाही आहेत आणि नव्हतंसुद्धा, पण आता एन्जॉय करत म्हणूनच आपण या गोष्टीमध्ये सहभाग व्हायचा आणि एन्जॉय करायचा. तर आजचा हा स्पेशल vlog नक्की बघा.
सकाळच्या
वेळेला खूप घाई गडबडीत हा लुक क्रिएट केला, काही आयडिया नव्हती कसं करावं, पण केला. तर याचा सेकंड रँकमध्ये नंबर आला.
श्री बांधतोय.
खरं खूप छान वाटलं, कारण आपण नंबर येण्यासाठीच करत नाही, पण मुलांच्या आनंदासाठी काहीतरी वेगळं करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो.
काढू नको अजिबात. इकडे बसून त्याला आपल्याला यायचं काय
तर छोटासा हा vlog आहे, नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा.
एकच मिनिट.
चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.
आज आमच्या श्रीचा ना फॅन्सी ड्रेस शो आहे.
Happy children day.
Happy children day. Happy children day निमित्त काय आहे काय बाळा? Fancy dress, fancy dress स्पर्धा आहे. त्यामध्ये काय केलंय तू? काय केलंय बघा. ते बांधा ना. आता हे पायाला लावायचं थोडस. हाय
हाय हाय.
आमचा नंबर येतो का नाही माहिती नाही, पण मज्जा वाटते. नीट नीट इकडे बघ श्री, व्यवस्थित असं ते काढू नको पण. बघू द्या बरं बँडेज. बस डबल टाकू का? हम्म इथे पकड ना. लय मोठं होईल असं वाटतं मला.
हो दे,
गाठ मारता येणार नाही तशी. सरळ घे ना हात,
हलू नको आता.
नाही होत तशी सरळ पट्टी.
एक पट्टी ठेव गळ्यात अडकवायला.
आहे की एवढी
हम्म, त्याला मधून फाड आणि गळ्यात अडकव.
दे इकडं. तरी काय घेतलंय?
एवढं काय घ्यायची गरज आहे?
वाया झालं.
बस बस.
हम्म. इकडं दाखव.
इकडं बघ.
हाताला एक.
हाताला नको ना.
कर सगळीकडे कर.
हाताला केलं, हाताला नाही केलं.
हम्म, पायाला लेग लेग पीस. आमचा लेग पीस बघा कसं झालाय, खाणारा लेग पीस. <laughs> इकडं बघ, ह्या बाजूला रे. ओके बस बस ना. <laughs> थांब आता, लिपस्टिक लावून.
रक्त.
राहू द्या, रक्त पडलंय, राहू दे. डोळे करायला लागेल. डोळे बंद कर.
डोळे बंद कर.
तरी काय
डोळ्यात जाईल बघ त्याच्या.
काय केलंय? इकडे बघ बरं.
डोळे बंद कर. डोळे बंद कर. एवढं नको मोठं कर. अरे डोळे बंद कर.
पेज कुठे आहे तुझं? पटकन.
फायनली आपला हा असा लुक तयार झालेला आहे. तर त्याला दाखवलंच नाही फोटोमध्ये की हा असा लुक तयार झाला आहे. तर हा लुक कसा वाटतोय तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर त्याला फोटो दाखवलाच नाही त्याचा, कारण तो बघितल्यानंतर हे सगळं काढलं म्हणून त्याला दाखवला नाही. आल्यानंतर दाखवलं तेव्हा तो रडायला.
फॅन्सी ड्रेसमध्ये प्रोफेशनल तर सगळे दाखवतात, पण असं कॉमेडी काहीतरी दाखवलं की जरा करताना सुद्धा मजा येते. तर मजा घेतच आपण हे कॉम्पिटिशन करायचं असतं. तर हा vlog कसा वाटला कमेंट करा आणि सब अश्विनी किचन क्वीन या चॅनलला सबस्क्राईब करा.